ब्रह्मवैवर्त पुराणात उद्धव यांचा श्रीकृष्णांचा मित्र, सारथी आणि सल्लागार असा उल्लेख आहे. काही ग्रंथात उद्धव हा श्रीकृष्णाचे काका देवभाग यांचा मुलगा होता असे म्हटले आहे. तो श्रीकृष्णापेक्षा थोडा मोठा होता. त्याचे खरे नाव बृहदबल असे होते. महाभारताच्या युद्धाच्या वेळी कुरुक्षेत्रात पांडुपुत्र अर्जुन याला भगवान कृष्णाने दिलेला उपदेश हा गीता या नावाने प्रसिद्ध आहे. परंतु भगवान श्रीकृष्णाने उद्धव यालाही गीतेची शिकवण दिली होती, जी उद्धव गीता आणि हंस गीता म्हणून प्रसिद्ध आहे. उद्धव लहानपणापासूनच सारथी म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत राहिले, परंतु त्यांनी श्रीकृष्णाकडून कोणतीही इच्छा व्यक्त केली नाही किंवा वरदान मागितले नाही. पण उद्धवाच्या मनात श्रीकृष्णांबद्दल काही शंका नक्कीच होत्या. त्या शांत करण्यासाठी त्यांनी कृष्णाला कटू प्रश्न विचारले. कृष्णानेही उद्धवाच्या प्रश्नांना उत्तरे दिली. कृष्ण आणि उद्धव यांच्यातील हा संवाद आणि प्रश्नोत्तराला उद्धव गीता असे म्हणतात. आज आपण उद्धव गीतेतील श्रीकृष्ण आणि उद्धव यांच्यातील संवाद जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्ण आपला अवतार काळ संपवून वैकुंठाला जायला निघाले तेव्हा त्यांनी उद्धवाला आपल्याजवळ बोलवले आणि म्हणाले, प्रिय उद्धवा, माझ्या या अवतार काळात माझ्याकडून अनेकांना वरदान मिळाले, पण तू कधीच काही मागितले नाहीस. आता तू काहीतरी माग, मला तुला काहीतरी द्यायचे आहे. यानंतरही उद्धव यांनी स्वतःसाठी काहीही मागितले नाही. त्यांना फक्त त्यांच्या मनातील शंकांचे समाधान हवे होते, जे भगवान श्रीकृष्णांची शिकवण आणि त्यांची कृती पाहून त्यांच्या मनात उत्पन्न झाले होते. श्रीकृष्णांचा बालमित्र उद्धव हा मोठा ऋषी होता, पण श्रीकृष्णांच्या लीला त्याला समजू शकल्या नाहीत. त्याच्या मनात काही शंका निर्माण होत होत्या. त्या शंकांचे समाधान त्याला हवे होते आणि त्याने भगवान श्रीकृष्णांना काही प्रश्न विचारले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, भगवान, महाभारतातील घटनांमध्ये काही गोष्टी होत्या ज्या मला समजू शकल्या नाहीत. तुमचे उपदेश वेगळे होते तर तुमचे वैयक्तिक जीवन वेगळे होते. मला याचे कारण जाणून घ्यायचे आहे. तुम्ही माझ्या शंकांचे निरसन कराल का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा, कुरुक्षेत्राच्या रणांगणात मी अर्जुनाला जे काही बोललो ती भगवद्गीता होती. आज तुम्हाला जे काही जाणून घ्यायचे आहे आणि मी त्याची उत्तरे देईन ते उद्धव गीता म्हणून ओळखले जाईल. म्हणूनच मी तुम्हाला ही संधी दिली आहे. तुम्ही निशंकपणे विचारा. उद्धव विचारू लागला, हे कृष्णा, आधी मला सांगा, खरा मित्र कोण? भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले, खरा मित्र तो आहे जो आपल्या मित्राला न मागता मदत करतो. उद्धव म्हणाले, हे कृष्णा, तू पांडवांचा जवळचा आणि प्रिय मित्र होतास. कोणत्याही संकटातून तुम्ही बाहेर काढाल म्हणून त्यांचा तुमच्यावर नेहमीच विश्वास होता. म्हणूनच ते तुम्हाला आपाद बांधव मानत होते.
आपण एक महान ज्ञानी व्यक्ती आहात. आपल्याला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य माहीत आहे. पण तुम्ही दिलेल्या खऱ्या मित्राच्या व्याख्येनुसार तुम्ही वागला नाही असे वाटत नाही का? तुम्ही धर्मराज युधिष्ठिरला जुगार खेळण्यापासून का थांबवले नाही? उद्धव पुढे म्हणतात, ते ठीक आहे, तुम्ही त्याला थांबवले नाही, पण तुम्हीही धर्मराजाच्या बाजूने नशीब फिरवले नाही. तुमच्या मनात असते तर युधिष्ठिर जिंकू शकले असते. पैसा, राज्य आणि स्वतःलाही गमावल्यानंतर तुम्ही त्यांना थांबवू शकला असता. त्यानंतर जेव्हा त्याने आपल्या भावांना दावावर लावण्यास सुरुवात केली तेव्हा तरी तुम्ही सभागृहात पोचू शकत होता. तुम्ही तेही केले नाही. मग जेव्हा दुर्योधनाने पांडवांना द्रौपदीला पणाला लावण्यास प्रोत्साहन दिले आणि ते जिंकले, तर हरलेले सर्व काही परत मागण्याचे आमिष दाखवले, तेव्हा तरी किमान तुम्ही हस्तक्षेप करू शकला असता. तुमच्या दैवी शक्तीने तुम्ही धर्मराजाच्या बाजूने फासे फिरवू शकला असतात. त्याऐवजी तुम्ही तेव्हा हस्तक्षेप केला जेव्हा द्रौपदीने जवळजवळ तिचे शील गमावले होते आणि तुम्ही तिला वस्त्र देऊन द्रौपदीचे शील वाचवण्याचा दावा केला. पण तुम्ही हा दावा कसा करू शकता? एक पुरुष तिला सभेमध्ये ओढत आणतो आणि इतक्या लोकांसमोर तिला विवस्त्र करायला सोडतो. त्या स्त्रीचे शील काय ते राहिले? मग तुम्ही तिला काय वाचवले? संकटसमयी जर तुम्ही तुमच्या प्रियजनांना मदत करत नाही तर तुम्हाला आपाद बांधव कसं म्हणायचं? तुम्हीच संकटाच्या वेळी मदत केली नाही तर त्याचा काय उपयोग? हा धर्म आहे का? हे प्रश्न विचारत असताना उद्धवांचा गळा दाटून आला आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. हे एकट्या उद्धवाचे प्रश्न नाहीत. mahabharat वाचताना आपल्याही मनात हे प्रश्न निर्माण होतात. उद्धवांनी भगवान कृष्णांना आपल्याच वतीने हे प्रश्न विचारले होते. उद्धवाला उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, प्रिय उद्धवा, हा विश्वाचा नियम आहे. फक्त शहाणाच जिंकतो. त्यावेळी दुर्योधनाकडे शहाणपण होते, धर्मराजाकडे नव्हते. त्यामुळेच धर्मराजाचा पराभव झाला. उद्धवाला आश्चर्यचकित आणि अस्वस्थ पाहून कृष्ण म्हणाले, परंतु त्याला द्यूत कसे खेळायचे हे माहीत नव्हते, म्हणून त्याने आपल्या मामा शकुनीचा जुगारासाठी वापर केला. हे शहाणपण आहे. धर्मराज देखील असाच विचार करू शकला असता. तो आपल्या चुलत भावांना विनंती करू शकत होता की त्यांच्या वतीने मी खेळीन. जरा विचार करा, शकुनी आणि मी खेळलो असतो तर कोण जिंकलं असतं? फाशावरचे आकडे त्याच्या मनाप्रमाणे आले असते की माझ्या? ही गोष्ट जाऊ द्या, मला खेळात समाविष्ट न केल्याबद्दल त्याला माफ केले जाऊ शकते. पण अविवेकीपणाने त्याने आणखी एक मोठी चूक केली.
त्यांनी मला अशी विनंती केली की मी तोपर्यंत सभागृहात येऊ नये जोपर्यंत मला बोलावले जात नाही, कारण दुर्दैवाने त्यांना माझ्यापासून लपवून खेळ खेळायचा होता. त्यांची इच्छा नव्हती की ते जुगार खेळत आहेत हे मला कळावे. अशा प्रकारे त्यांनीच मला त्यांच्या प्रार्थनेने बांधले. मला सभागृहात येण्याची अनुमती नव्हती. यानंतरही मी सभागृहात वाट पाहत होतो की कोणीतरी मला बोलवायला येईल आणि मी आत जाईल. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे सर्व मला विसरले आणि फक्त त्यांच्या नशिबाला आणि दुर्योधनाला दोष देत राहिले. आपल्या भावाच्या सांगण्यावरून जेव्हा दुःशासन द्रौपदीला केसाने ओढून सभागृहात घेऊन आला तेव्हा ती तिच्या क्षमतेनुसार लढली, तरीही तिने मला बोलावले नाही. तिची बुद्धी तेव्हा जागृत झाली जेव्हा दुःशासनाने तिला विवस्त्र करायला सुरुवात केली. जेव्हा तिने स्वतःवर अवलंबून राहणे सोडून हरी हरी अभयम कृष्णा अभयम अशी हाक मारली तेव्हाच मला तिच्या शिलाचे रक्षण करण्याची संधी मिळाली. जेव्हा मला बोलावले मी लगेच पोचलो. आता या परिस्थितीत माझी काय चूक सांग? उद्धव म्हणाले, कान्हा, तुझे स्पष्टीकरण नक्कीच प्रभावी आहे, पण माझे पूर्ण समाधान झाले नाही. मी आणखी एक प्रश्न विचारू शकतो का? कृष्णांच्या परवानगीने उद्धवाने विचारले, याचा अर्थ जेव्हा तुम्हाला बोलावले जाईल तेव्हाच तुम्ही याल. आपल्या भक्ताला संकटात सहाय्य करणे हे तुमचे कर्तव्य नाही का? कृष्ण हसले. उद्धवा, या विश्वात प्रत्येकाचे जीवन त्याच्या स्वतःच्या कर्मावर आधारित आहे. मी ते घडवत नाही आणि त्यात हस्तक्षेपही करत नाही. मी फक्त एक साक्षीदार आहे. मी नेहमी तुमच्या जवळ राहतो आणि काय होत आहे ते पाहतो. हाच देवाचा धर्म आहे. यानंतर उद्धवाने कृष्णाला सवाल केला, वा वा कृष्णा, खूप छान. तर याचा अर्थ असा झाला की तुम्ही आमच्याजवळ उभे राहाल आणि आमच्या सर्व दुष्कृत्यांचे निरीक्षण करत राहाल. आम्ही पापानंतर पाप करत राहू आणि तुम्ही फक्त पाहत राहाल. तुमची काय इच्छा आहे? आम्ही सतत चुका करत राहायचे, पापांचे गठडे बांधत राहायचे आणि याचे परिणाम भोगायचे? श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा, तू शब्दांचा खोल अर्थ समजून घे. जेव्हा तुम्ही असे समजता की प्रत्येक क्षणी साक्षीदार म्हणून मी तुमच्या जवळ आहे, तेव्हा तुम्ही काही चुकीचे किंवा वाईट करू शकाल का? तुम्ही निश्चितच काहीही वाईट करू शकणार नाही. जेव्हा तुम्ही हे विसरता आणि असा विचार करता की माझ्यापासून लपवून तुम्ही काहीही करू शकता, तेव्हाच तुम्ही संकटात सापडता. धर्मराजाचे अज्ञान इतकेच होते की त्याचा विश्वास होता की तो माझ्या नकळत जुगार खेळू शकतो. जर त्याला समजले असते की मी सदैव साक्षीदार म्हणून सर्वांसमवेत उपस्थित असतो, तर खेळाचे स्वरूपच काही वेगळे असते, नाही का? भक्तीने भारावून उद्धव मंत्रमुग्ध झाले आणि म्हणाले, प्रभू, हे किती खोल तत्वज्ञान आहे, किती महान सत्य आहे. प्रार्थना आणि उपासनेद्वारे देवाला आपल्या मदतीसाठी बोलावणे ही तर फक्त आमची भावना आणि विश्वास आहे.
जसा आपण विश्वास ठेवायला सुरुवात करतो की देवाच्या मर्जीशिवाय एक पानही हलू शकत नाही, आम्हाला त्याची साक्षीदार म्हणून उपस्थिती जाणवू लागते. समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा आम्ही हे विसरतो की तो साक्षीदार म्हणून आमच्या समवेत आहे आणि आम्ही सांसारिक व्यवहारात मग्न होतो. तर अशी होती ही उद्धव गीता. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि व्यापकपणे अभ्यासलेला ग्रंथ मानला जातो. भगवद्गीतेपेक्षा उद्धव गीता तुलनेने कमी लोकांना माहीत आहे, म्हणून उद्धव गीतेबद्दल भगवद्गीतेपेक्षा कमी बोलले जाते. असेही असू शकते की भगवद्गीता अधिक लोकप्रिय आहे कारण ती mahabharat महाकाव्याचा भाग आहे, जी भागवत पुराणांपेक्षा सुद्धा अधिक लोकप्रिय आहे. उद्धव गीतेत मौल्यवान आध्यात्मिक शिकवण असून सुद्धा त्याचा फारसा अभ्यास किंवा चर्चा केली जात नाही. एकंदरीत उद्धव गीता हा आध्यात्मिक शिकवणी आणि अंतर्दृष्टी असलेला एक महत्त्वाचा आणि मौल्यवान ग्रंथ आहे, ज्याचा अभ्यास आणि सराव करणाऱ्यांना फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.